श्री दत्त. मी पूजा वाळके gruhlaxmiमध्ये तुमचं सर स्वागत करते. आपल्या चॅनलवर ट्रॅव्हल, फूड, अध्यात्म, रेसिपी आणि माझ्याकडे काही चांगल्या गोष्टी असतील तर तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते मी. तर आज मी माझं देवघर क्लीन करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज सगळं स्वच्छ करायला घेणार आहे, तर मग हे सगळं काढून घेणार आहे, आधी सगळं साफ करणार आहे, खालची जागा पण सगळी स्वच्छ करून घेणार आहे आणि मग देव घासून मग स्वच्छ थोडा वेळ देवांना उन्हात ठेवून मग परत छान मांडणी करणार आहे. तर चला, माझ्याकडं उतरंड आहे, तर मी ह्या उतरंडीमध्ये काय भरलं आहे बघा, दिसतंय का? सगळ्या प्रकारचं धान्य भरलं आहे. पूर्वीच्या काळात हे असायचं, उतरंडी असायच्या, जे माठ असतं ना, त्या माठाच्या मोठ्या मोठ्या उतरं उतरंडी असायच्या. किंवा आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण एवढा स्पेस घरात देऊ शकत नाही की आपण मोठ्या मोठ्या उतरंडी वगैरे ठेवू शकू. त्यामुळं मला वाटतं की देवघरात उतरंड ठेवायची परंपरा याच्यामुळे आली असेल की घरात नाही तर देवघरात तरी उतरंड असावी आणि उतरंड असलेली घरात छान असते. तर त्यात काय काय भरून ठेवायचं, धान्य किंवा हळदी कुंकू, तांदूळ, गहू, धने मुळात भरून ठेवायचे. आणि मी ते लक्ष्मीपूजनाचे मुरमुरे असतात ना, लाह्या म्हणतात त्याला, ते भरून ठेवले. पंधरा दिवसातनं एकदा मी क्लीन करते देवघर, पण ह्यावेळेस थोडा लेटच झाला. बाकीचे धान्य आहे ते सगळं मी एका कोरफडीवर ओतून घेणार आहे, जेणेकरून मी परत यात भरून ठेवून ठेवू शकेल. असं सगळं ओतून ठेवलं आहे. आता इथे एक पाट घेतला आहे, देव सगळे असे काढून घेतलेत. एका मोठ्या पाटीत पाणी घेतलं आहे, एक पाटी रिकामी घेतली आणि आता मग स्वच्छ देव सगळे घासून घेणार आहे मी.
भांडे मी हे सगळ्यात आधी घासून घेणार आहे, का तर ह्याला वाळायला खूप वेळ लागतो आतून बाहेरनं, त्यामुळं हे सगळे स्वच्छ घासून घेणार आहे आधी. पितळेची भांडी घासताना जास्त चोळून घासायची, भांडी स्वच्छ निघतात आणि चकाकतात छान. तर छान मी चोळून घासते हे सगळे भांडे, हे सगळे घासून घेणार आहे, फक्त पहिले भांडे घासून घेणार आहे सगळे आणि मग परत बाकीचे देव घासणार आहे, ते स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे. एकदाच जर तुम्ही सगळे देव घासून परत स्वच्छ धुवत बसलात तर ते खूप टाईम स्पेंड होतो त्यासाठी, त्यामुळे थोडे थोडे घासायचे, थोडे स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे. डिव्हाइड करून कामं केले तर व्यवस्थित होतात. त्यामुळे आधी मी भांडे घासून घेते, ते स्वच्छ घास धुवून घेणार, पुसून ठेवणार, मग परत देव घासणार, ते जे टाक आहेत ते घासणार. आपल्या घरातली कुठलीही म्हणजे पितळेची किंवा तांब्याची भांडी असू द्या, ते स्वच्छ घासल्यावर पुसणं महत्त्वाचं आहे. स्वच्छ कोरडी करून घेऊस, म्हणजे जी कोरडी झाली पाहिजे इतकी पुसायची, म्हणजे छान अशी चम चकचकीत राहतात. इथं मी सगळे हंडे आहेत ते उतरंडीचे, ते सगळे पुसून घेणार आहे स्वच्छ आणि मग परत टाक घासणार आहे आणि मग मूर्त्या घासणार स्वच्छ. आपल्या उतरंडी किती स्वच्छ दिसतात पहा. तर आता मी टाक घासणार आहे. असं म्हणतात की कोणी कोणी म्हणतं की देव घासायचे नसतात खूप जास्त चोळून चोळून, तर आपण नाही का ब्युटी पार्लरमध्ये वगैरे जात आणि आपण नाही का ब्लीच, फेशियल, वॅक्स सगळं करतो, मग कधीतरी देवांना पण स्वच्छ करावं, कधीतरी देवांना पण क्लीन करावं ना. असं काही म्हणजे नाही ना की देवांना घासू घासू नये, त्यांना त्रास होतो. आपण पण स्वच्छ राहतोच ना, तर मग देवांनाही स्वच्छ, देवांच्या मूर्त्याही स्वच्छ ठेवल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता हेही स्वच्छ पुसून घेते मी. श्रीयंत्र हे लक्ष्मीचं बसायचं आसन असतं, त्यामुळं ते घरात जर असेल तर ते स्वच्छ असलं पाहिजे, त्याची सेवा झाली पाहिजे. आणि हे घासणं खूप अवघड आहे, तर मी एक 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 पायरी सगळी स्वच्छ घासून घेते आणि मग सगळं असं वरती वगैरे सगळीकडं पितांबरी टाकून स्वच्छ असं एक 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 पार्ट त्याचा घासून घेते. आणि पूर्ण पाण्यात भिजवत नाही, का तर त्यात पाणी गेलं तर ते लवकर निघत नाही, त्यामुळे वरतूनच पाणी टाकणार आहे.
मला स्वच्छ घासून पुसून झाल्यात. आता मी दहा ते पंधरा मिनटं उन्हात ठेवल्यात मूर्त्या टेरेसवर आणि मग छान मस्त देवपूजा मांडायची आपण. इथलं सगळं असं झटकून फटकून घेतलं आहे, सगळं स्वच्छ केलं आहे आणि आता मग देवपूजा मांडायची आपण सगळी छान अशी. माझ्या देवघरात नेहमी एक कलश स्थापन केलेला असतो, तर त्याच्यावर मी स्वस्तिक छान असं स्वस्तिक काढून घेते. त्यात हळदी कुंकू अक्षदा फूल हे सगळं टाकणार आहे. पानं नाही ठेवणार, असेल तर पानं ठेवते, नसेल तर मग नाही ठेवत. आणि मग छान असे नारळ ठेवणार आणि इकडं देवघरात जागा नाही पुरत, त्यामुळे देवघराच्या साईडला ते कलश स्थापन करते मी.
आधी माझ्याकडे ते पंचधातूचे टाक असतात ते टाक होते, पण आत्ता मी दोन वर्ष झालं हे टाक करून घेतलेत, खूप छान आहेत. जे जसं म्हणजे आपण स्वच्छ करू तसे स्वच्छ एकदम असे चकचकीत हो. मी या टाकांची मांडणी अशी केली, साईडनी खंडोबा भैरोबा असं ठेवलेत आणि मध्ये तीन ज्या म महालक्ष्मी असतात की म्हणजे तुळजापूरची आई, ग्रामदैवत, लेकरुवाळी असे तीन जे टाक असतात ते मध्ये ठेवलेत आणि साईडला जे खंडोबा भैरोबा आहे त्याचे टाक ठेवलेत. आणि नंतर मग जी समोरच्या मूर्त्यांची पण मांडणी आहे ती पण मी अशी आपलं कुलदैवत, कुलस्वामिनी, नंतर मग इष्टदेव अशी सगळी मांडलेली आहे. माझ्याकडे श्रीयंत्रही आहे, तर ते श्रीयंत्र मी एका प्लेट, छोटी प्लेट आहे त्यात तांदूळ ठेवलेत आणि त्यात श्रीयंत्र ठेवले. श्रीयंत्र ठेवायची देखील अशी पद्धत आहे की मागे पुढे सगळी टोकं असतात ते पुढे करायची आणि मागे अशी चपटी बाजू आली पाहिजे, तसं श्रीयंत्र ठेवून घेते. श्रीयंत्राची पूजा कशी करायची, काय विधी असतो, म्हणजे ते त्याची पूजा कधी करायची तेही मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओ बनवा बनवून सांगेन मी तुम्हाला की श्रीयंत्राची सेवा कशी असते. आणि मग आमचं कुलदैवत महादेव आहे, त्यामुळं मी पि महादेवाची जी पिंड आहे ती आधी ठेवली. मग कुलस्वामिनी आहे आम्हाला की तुळजापूरची आई आहे, तर मग ती मूर्ती ठेवून घेतली मी. आणि मग नंतर ना विठ्ठल, रुक्माई आणि माझे इष्टदेव म्हणजे दत्त महाराज त्यांची मूर्ती ठेवली नंतर. आणि मग गणपती, अन्नपूर्णा आणि माझ्याकडे महालक्ष्मीची पण खूप छान मूर्ती आहे. मी आत्ता वरदलक्ष्मीचं व्रत केलं होतं तेव्हा घेतली होती. इतकी सुंदर मूर्ती मला म्हणजे ते पाहिलं ना तरीसुद्धा खूप असं प्रसन्न वाटतं. म्हणजे माझ्या घरातलं जर आवडतं आणि एकदम असं प्रसन्न ऊर्जामय स्थान असेल तर ते माझं देवघर आहे. तर खूप असं म्हणजे मनापासून सजवलेलं हे असं देवघर आहे. मला म्हणजे फर्निचर करायचं देवघराचं, पण जे होईल तेव्हा होईल. पण आत्ता सध्या पण मला ही सगळी देवं वगैरे एक वेगळीच अटॅचमेंट आहे, तर खूप भारी वाटतं असं देवपूजा स्वच्छ केल्यावर. ही रोजच्या पूजेत सगळ्या देवांना वस्त्र, माळा हे असं म्हणजे घालणं होत नाही, पॉसिबल होत नाही, तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. त्यामुळे फक्त बाळकृष्णालाच माझ्याकडे कपडे आहेत आणि ते पण खूप छान आहे. आता नवीन रे म्हणजे वस्त्र आणलेलं आहे मी ह्या बाळकृष्णाला. खूप कलर खूप छान आहे त्याचा आणि असा मोरपीसचा टोप आहे. किती सुंदर दिसत आहेत बघा बाळकृष्ण. आणि एक छोटीशी रुद्राक्षाची माळ आहे ती दत्त महाराजांसाठी आणि अजून एक माळ आहे ती विठ्ठलाला घातली आहे. बाकी देवांना माळ वगैरे नाही घालत मी. आणि रोज कुंकू नाही लावत देवांना मी, तर जे गंध गो गोळी असते, गंधगोळी म्हणून भेटतं, असा डब डब्बा भेटतो, तर तोच आणते आणि त्यात रोज थोडं पाणी टाकायचं, उगळायचं आणि तोच लावायचा गंध. त्याने देवही घाण होत नाहीत आणि म्हणजे पटकन निघतंही. कुंकाने खूप असं ॲसिड असतं कुंकात. हळदीचं कुंकू असेल तर लावू शकतो आपण, पण जे आपलं लाल भडक कुंकू असतं ते ॲसिड असतं आणि ते लावलं की मग सगळं देव खूप घाण पण होतात, ते निघत पण नाही, खूप लाल लाल होतं. त्यामुळं मी जे गंधगोळी असते तीच लावते आणि खूप छानही दिसते. फक्त जे आराध्य लक्ष्मी आहेत त्यांना फक्त हळदी कुंकू लावते, म्हणजे महालक्ष्मी, तुळजापूरची आई, अन्नपूर्णा आणि रुक्माई ह्या जे आहेत त्यांना हळदी कुंकू लावते. बाकीची सगळी मांडणी पण करून घेते. शंखात पण पाणी ओतून ठेवले मी आणि हे छोटं तांबूल आहे देवांना पाणी ठेवण्यासाठी, तर त्यात पण पाणी ओतून ठेवते मी. त्यातलं रोज पाणी चेंज करते. ही छोटी छोटी झेंडूची फुलं पण खूप छान दिसतात. मोठी फुलं वाहण्यापेक्षा रोज छोटी फुलं असली ना तर देव देवपूजा खूप छान वाटते. मोठी असली ना की ती देव दिसून येत नाहीत, त्यामुळं रोजच्या देवपूजेत छोटीच फुलं असावी, खूपच असं भारी वाटतात. अशी सगळी आपली देवपूजा मांडून झाली की मग तेलातला दिवा, तुपाच्या फुलवाती हे सगळं लावून घेते. आणि आता कलश पण आपले वाळले असतील तर त्या कलशात पण सगळं धान्य भरून घेऊन कलश पण आपण सगळे ते उतरंडी आहेत त्या पण आपण मांडून घेणार आहे.
एवढी देवपूजा करायला मला तास एक तासभर लागतो आणि अशी देवपूजा मी पंधरा दिवसातनं एकदा तरी अशी देवपूजा करते, त्या जेणेकरून देव असे स्वच्छ राहतात. आपण जर खूप दिवसांनी घासायला घेतले तर खूप घाण होतात, त्यामुळे पंधरा दिवसातनं एकदा तरी देव घासलेच पाहिजे. आणि ह्या कलशाला पण मी हळदी कुंकू लावून घेते, खूप छान दिसतं दिसायला. आणि हा आपला नैवेद्य, छोटीशी चपाती आणि पिवळा बटाटा. तर असा नैवेद्य अर्पण केला आहे.
निर्मळतेचे
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तर तुम्हाला कशी वाटली माझी देवपूजा हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर माझी सासूबाईंचा पण फोटो आहे, तर ती देवघराची cleaning केली की तिथल्या फोटोचीही cleaning करते.